रोहिणी फ्रीजमधून भाजी काढत होती तेव्हा तिला चक्कर आल्यासारखे वाटले. तिने फ्रीज धरला आणि थोडा वेळ डोळे मिटले. आज सकाळपासून तिला हलक्या हलक्या चक्कर येत होत्या आणि बरे वाटत नव्हते. दुपारचे जेवण झाल्यावर थोडा वेळ झोपले तर तब्येत ठीक होईल असे तिला वाटले. त्यामुळे तिने पटकन स्वयंपाक करायला सुरुवात केली. जेवण जेवून झाल्यावर ती तिच्या खोलीत गेली आणि आडवी झाली आणि शांत झोपली. संध्याकाळी तिला जाग आली तेव्हा तिला चक्कर येत नव्हती, पण का कळत नाही तिचं मन थोडं जड झाल्यासारखं वाटत होतं. रोहिणीचा पती अजय ऑफिसच्या कामानिमित्त बाहेरगावी गेला होता. घरी फक्त तिचे सासू आणि सासरे होते. तिच्या लग्नाला 7 महिने झाले होते आणि आज पहिल्यांदाच तिचा नवरा तिच्यापासून इतक्या दिवस दूर गेला होता. 4 दिवसांपासून तिची तब्येत ठीक नव्हती. तसं तर ती सुद्धा शाळेत शिकवायला जायची, पण शाळेला 3 दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे ती घरीच होती. घरची कामे तर पटकन पूर्ण व्हायची आणि उरलेला वेळ ती बोर होऊन जायची. तिला अजयची खूप आठवण येत होती, पण तो पण तिथे एकटाच होता आणि महत्त्वाच्या कामासाठी गेला होता. त्यामुळे ती तिच्या नवऱ्याला जास्त त्रास देत नव्हती. पण अजयने त्याचे काम संपवून लवकरात लवकर परतावे अशी तिची इच्छा होती. संध्याकाळी ती चहा नाश्त्याची तयारी करू लागली. तिच्या सासूबाईही आल्या आणि तिला स्वयंपाकघरात मदत करू लागल्या. पण तेवढ्यात दारावरची बेल वाजली. तिच्या सासूने जाऊन दार उघडले तर समोर तिची बहीण कविता उभी होती. बहिणीला पाहताच तिने लगेच पुढे होऊन तिला मिठी मारली. त्याची बहीण त्याच शहरात राहायची, त्यामुळे ती कधी कधी बहिणीच्या घरी यायची. असो, कविताताईच्या घरची परिस्थिती चांगली नव्हती. मुलगा आणि सून रोज त्यांच्याशी भांडत असत. त्यामुळे जेव्हा जेव्हा त्यांच्या घरी भांडण व्हायचे तेव्हा त्या मालतीताईच्या घरी राहायला येत. बहिणीचा उदास चेहरा पाहून मालतीताईंना समजले होते की आज पण घरी नक्कीच काहीतरी घडले आहे. काही वेळाने रोहिणी येऊन मावशीच्या पाया पडली तेव्हा मावशीने तिच्याकडे फारसे लक्ष दिले नाही. ती तशीच अस्वस्थ होती. या गोष्टीचे रोहिणीने वाईट वाटून घेतले नाही आणि चहा नाश्ता आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. इकडे मालतीताईंची बहीण त्यांच्याजवळ बसली आणि तिच्या मुलाबद्दल आणि सुनेबद्दल वाईट बोलू लागली. त्यांना 2 मुलगे होते आणि दोघेही विवाहित होते. पहिल्या मुलाच्या लग्नानंतर घरात काही काळ तणाव निर्माण झाला होता आणि धाकटी सून आल्यापासून घरात आणखी भांडणे होऊ लागली होती. जेव्हा घरचा प्रमुखच बरोबर नसतो तेव्हा कुटुंबाचे विघटन होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. घरात लहान सहान गोष्टी होत होत्या.
तेव्हा त्या दोन्ही सुनांना एकमेकांच्या विरोधात भडकवायच्या, जेणेकरून घरात हुकूमत राहील. पण आता परिस्थिती अशी झाली होती की दोन्ही सुनांना एकमेकांसोबत राहायचे नव्हते आणि मग त्यांना त्यांच्या सासूच्या स्वभावातही दोष दिसले. त्यामुळे त्यांना आता सासूसोबत सुद्धा राहायचे नव्हते. त्यामुळे घराच्या विभाजनावरून घरात रोज भांडणे होत होती. त्यामुळे अशा वातावरणापासून वाचण्यासाठी मालतीताईंची बहीण आपल्या बहिणीच्या घरी पळून येत होती. आपल्या मुलांबद्दल आणि सुनेबद्दलच्या वाईट गोष्टी त्या सांगत होत्या आणि मालतीताई विचार करत होत्या की या परिस्थितीत थोडा शांतपणे विचार केला तर काहीतरी मधला मार्ग निघू शकतो. पण मालतीताईंनी आपल्या बहिणीला समजावण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण तिने त्यांचे म्हणणे कधीच ऐकले नाही. त्या नेहमी घरात आपलंच म्हणणं नेहमीच सगळ्यांनी ऐकावं हाच प्रयत्न करत असायच्या. त्यांना आपले सत्तेशिवाय दुसरे काही दिसत नव्हतं. मुलगी आणि सुनबाई समोर थोडी तडजोड करायला सुद्धा त्यांना लाज वाटत होती. असो, थोड्या वेळाने रोहिणीचा चहा आणि नाश्ता घेऊन आली. इथे हळूहळू तिची तब्येत बिघडत चालली होती. ती पटकन स्वयंपाकघरात गेली आणि ती रात्रीचे जेवण बनवू लागली. आता तिला वाटत होते की जेवण जेवल्यानंतर तिला औषधही घ्यावे लागेल, कारण तिला हलकासा ताप येऊ लागला होता. थोड्याच वेळात जेवण तयार झाले. सगळे जेवणाच्या टेबलावर जेवायला बसले. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. रोहिणीने जाऊन दार उघडले तर कविताताईंचा मोठा मुलगा त्याच्या पत्नीसह समोर उभा होता. त्या लोकांना पाहून रोहिणी आश्चर्यचकित झाली. त्यांनी घरात येऊन मावशीला नमस्कार केला. मालतीताईंनी त्यांना आशीर्वाद दिला. कविताताई त्यांच्याकडे बघतही नव्हत्या. त्या रागाने म्हणाल्या, तुम्ही मला इथेही सोडणार नाही का? तुम्ही लोक इथे काय करायला आला आहात? तर तिचा मुलगा म्हणू लागला, आई, तू एवढ्या रागाच्या भरात घरातून निघून गेलीस. तू आमचा फोनही उचलत नव्हतीस. मी मावशीला फोन केला तेव्हा तिने मला सांगितले की तू इथे आहेस. बघ आई, अशा छोट्या छोट्या गोष्टींवर कोणी घर सोडून नाही येत. इथे येऊन तू नक्कीच आमच्याबद्दल वाईट साईट बोलली असशील, पण आम्ही लोक इतकेही वाईट नाही आहोत. घरातील गोष्टी इकडे तिकडे पसरवण्यापेक्षा घरी बसून शांतपणे बोलले असते तर बरे झाले असते.
तर निदान काहीतरी तोडगा निघाला असता. यावर कविताताई म्हणाल्या की तुम्ही लोकांनी इथे येऊन मला ज्ञान शिकवण्याचा प्रयत्न करू नका. गपचूप इथून निघून जा. माझे मन शांत झाल्यावर मी स्वतः घरी परतेन. ते घर तुझं नसून माझं आहे. त्यामुळे मला तुम्हाला माझ्या घरी येण्यास सांगण्याची गरज नाही. त्या हे प्रकरण कुठून कुठे नेत आहेत याचं तिच्या मुलाला आणि सुनेला आश्चर्य वाटलं. आता ते जेवणाच्या वेळी आले होते म्हणून मालतीताईंनी त्या लोकांना जेवणासाठी थांबवले. आता रोहिणीने एवढं जेवण तर बनवलं नव्हतं. सगळ्यांना जेवू घातलं. तोपर्यंत रात्रीचे 10 वाजले होते. आता तिलाही भूक लागली होती, पण तब्येत अजिबात बरी वाटत नव्हती. रात्री 10:30 वाजता कविताताईंचा मुलगा आणि सून तिथून निघून गेल्यावर रोहिणी जेवण जेवण्यासाठी स्वयंपाकघरात आली. तिथे गेल्यावर तिला दिसले की तिच्यासाठी जेवण शिल्लक नाही. भाकऱ्याही संपल्या होत्या आणि भाजीही खूपच कमी राहिली होती. आता ती विचार करत होती की काय करावं. तेवढ्यात कविताताई पाणी घेण्यासाठी स्वयंपाकघरात आल्या. रोहिणीला किचनमध्ये पाहून त्यांनी विचारले, अगं सुनबाई, एवढ्या रात्री इथे काय करतेस? तर रोहिणी म्हणाली, अहो मावशी, मी जेवले नाही. रिकामी भांडी पाहताच कविताताईंना सगळं समजलं. म्हणून त्या म्हणाल्या, काय गं, काहीच जेवण उरलं नाही का? माझा नालायक मुलगा आणि सून अचानक येऊन सगळं खाऊन गेले वाटतं. काही हरकत नाही सुनबाई, जेवण संपले आहे तर पोहे पाण्यात भिजवून खा. रात्री हलकं खाल्लंस तर काही होणार नाही. असं असलं तरी घरच्या सुनेला काहीही खाऊन पोट कसं भरायचं हे कळायला हवं. सुनेचे डोळे पाणावले. तिला भुकेने चक्कर यायला लागली होती. तेवढ्यातच रोहिणीच्या सासूबाई कडक आवाजात म्हणाल्या, ताई, तुझे जेवण झालं आहे तर तू खोलीत जाऊन आराम कर. माझी सून काय खाणार आणि काय नाही याचा विचार तुला करण्याची गरज नाही.
तू तुझ्या घरामध्ये तुझ्या सुनांना कशी ठेवतेस हे सर्वांना माहीत आहे. म्हणूनच आज तुझ्या घरामध्ये फाळणीची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे तू आमच्या सुनेला कसे ठेवायचे याचे ज्ञान आम्हाला देत जाऊ नकोस गं, असे म्हणत मालतीताईंनी आपल्या बहिणीसमोर हात जोडले. तेव्हा त्यांची बहीण गप्प झाली आणि तिथून निघून गेली. ती निघून जाताच मालतीताई म्हणू लागल्या, सुनबाई, तू थोडा वेळ थांब, मी तुझ्यासाठी जेवण बनवते. रोहिणी म्हणाली, आई, मला माझी तब्येत ठीक वाटत नाहीये, नाहीतर मी स्वतः काहीतरी तयार केले असते. पण तुम्ही माझी सासू असूनसुद्धा माझ्यासाठी स्वयंपाक करणार का? तेव्हा रोहिणीच्या सासूबाई कपाळाला हात लावत म्हणाल्या, दुसरं काय, तू आजारी असतानाही सगळ्यांसाठी जेवण बनवलंस. हे मला माहीत नव्हतं की तू आजारी आहेस, नाहीतर मी तुला संध्याकाळी स्वयंपाक करू दिला नसता. आता तुझ्यासाठी जेवण कमी आहे, त्यामुळे घरच्या भुकेल्या अन्नपूर्णेला जेवू घालण्याची जबाबदारी माझीच आहे, नाही का? तुझ्या जागी माझी मुलगी किंवा मुलगा भुकेला असता तर मी त्यांच्यासाठी जेवण बनवले नसते का? हे ऐकून रोहिणीच्या डोळ्यात पाणी आले. तिच्या सासूबाई म्हणू लागल्या, तू तुझ्या खोलीत जा आणि झोप. थोड्या वेळात जेवण तयार होईल, मग मी तुझ्यासाठी जेवण आणते. रोहिणीमध्ये उभं राहण्यात इतपत सुद्धा ताकद नव्हती. ती उभी राहिली असती तर तिला चक्कर आली असती, म्हणून ती तिच्या खोलीत जाऊन पडली. ती तिथे काही काळापूर्वी नवऱ्याच्या अनुपस्थितीमुळे दुःखी होती की तिला सांभाळायला अजयशिवाय इथे कोणीच नाही. पण आता तिचे मन आनंदाने भरून आले होते. अर्ध्या तासानंतर तिच्या सासूबाई गरम पराठे आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊन आल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, मी घाईत हे सर्व तयार केले आहे. जेवण झाल्यावर तू औषध घे, असे म्हणत आपल्या सुनेजवळ बसल्या. रोहिणीने आनंदाने जेवण घेतले आणि जेवू लागली. काही वेळात तिचे जेवण झाल्यावर सासूने तिच्यासाठी हळदीचे दूध आणले. त्यानंतर रोहिणी औषध घेऊन झोपी गेली.
दुसऱ्या दिवशी सकाळी तिला जाग आली तेव्हा तिला ताप नव्हता आणि ती खूप आनंदी दिसत होती. ती आनंदाने स्वयंपाकघरात जाऊन कामाला लागली. आज तिचं मन खूप खुश होतं, कारण तिने सासूचे प्रेम पाहिले होते. ती विचार करू लागली की सासू कधीच आई होऊ शकत नाही असे लोक म्हणतात, तर तिला आई होण्याची काही गरज नाही. सासू बनूनही ती आपल्या सुनेवर प्रेमाचा वर्षाव करू शकते. मित्रांनो, नातं कुठलंही असो, माणसाने समोरच्या व्यक्तीबद्दल थोडं प्रेम आणि काळजी दाखवली पाहिजे, एवढाच हेतू असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.